नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज करणार आहे रव्याचे लाडू. मी माप घेतले, हे एवढ्या 2 वाटे मी घेतले. तुमच्याकडे कुठल्या असतील त्या वाट्याने तुम्ही रवा मोजून घेऊ शकता. मी एवढ्या 2 वाट्याने रवा आणि 1 वाटीने थोडीशी अर्धी वाटी एवढं मी साखर घालणार आहे. मी ते तुम्हाला नंतर दाखवीनच. पहिल्यांदा आपण तुपामध्ये चांगला रवा भाजून घ्यायचा. मी रवा लाडू करण्यासाठी मी घेतले इथं साहित्य, विलायची आणि जायफळाची पावडर करून घेतले, इथं तूप घेतले, साखर घेतले. तर साखरेचं माप मी नक्की नंतर सांगेन तुम्हाला. आणि इथं काजू, बदाम आणि मनुके घेतलेत. चला तर पहिल्यांदा आपण रवा भाजून घ्यायचा. कढईमध्ये तेल घालून घेऊया, सॉरी तूप, तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. माझं तूप आहे म्हणून मी तूप घालते. तूप गरम झाले, आता आपण ही रवा घालून घेऊया हे. आणि बारीक गॅस शेगडीवर किंवा गॅसवर असलं तर बारीक मिडियम शेगडीवर गॅसवर आपण चांगला रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा. तुम्हाला दाखवीनच मी. आत्ताच रवा घातलाय आणि रव्याचा कलर बदलला म्हणजे पांढरासा असा झाला, चांगला असा लालसर दिसायला लागला की आपण मग बंद करायचा आहे शेगडी. चांगला भाजून घ्यायचा रवा, नाहीतर कच्चा राहिला की लाडू खाताना असं कच हे लागतं, कच्चा पण लागतं ते. चला तर लाडू करण्यासाठी रवा भाजतो त्याला 8 ते 9 मिनटं लागतात मीडियम गॅसवर. त्यामुळं हळूहळू शिस्तीत हलवत राहायचं, हे चांगला भाजला पाहिजे रवा. बघू शकताय रव्याचा कलर बदलला आहे. लाडवासाठी असा कलरचाच रवा भाजायचा. जर बारीक मोठा रवा असला की जरा कमी जास्त वेळ लागतो रवा भाजण्यासाठी. आता हा रवा आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. प्लेटमध्ये रवा काढून घेतला आहे आणि आपण त्याच कढईमध्ये, खरकट दिसत असेल तुम्हाला, पण ह्याच कढईमध्ये आपण आता पाक करणार आहे. तुम्हाला सांगते, आपण 2 वाट्या रवा घेतला होता. आता ही 1 वाटी झाली साखर ह्यामध्ये. ही साखर अर्ध्यापेक्षा अर्धी वाटी आहे आणि ही यामध्ये घालूया, म्हणजे सव्वा वाटी साखर. 2 वाटी रवा असला की सव्वा वाटी साखर घालायची आणि यामध्ये घालूया पाणी. साखर बुडली एवढीच आपण पाणी घालणार आहे यामध्ये. इथं आपण 1 वाटी पाणी घातले, आपली साखर बुडली यामध्ये आणि आपण आता एक तारी पाक करणार आहे. पहिल्यांदा मोठ्या फ्लेमवर चांगलं उकळून घ्यायचं, नंतर मीडियम साईजवर एक तारी पाक करून घ्यायचा. मोठ्या फ्लेमवर आपण पाणी उकळून घेतले. आता आपण हे शेगडी बारीक करायची आणि मीडियम साईजवर एक तारी पाक व्यवस्थित आपण हे पाक शिजवून घ्यायचा. 5 ते 6 मिनटं लागतात पाक यायला. या इथंच थांबून इथंच हलवायचं असं.
बघू शकताय आपलं एक तारी पाक असा तयार झालाय. माझे बोटं चिटकत आहेत, तुम्हाला दिसत नसेल. दुसरी सांगते गोष्ट. आता हे शेवटचं हे असते, तार कशी धरताय बघा पाकाला व्यवस्थित. आणि आपण हे आता शेगडी बंद करायची. कशी तार धरल्या बघा. आता यामध्ये घालूया रवा. रवा घालून घेऊया सर्व. रवा घातलाय बघा, पातळ झाले. भिवू नका, पातळ दिसत असेल पण नंतर हे घट्ट होतं. आता ह्यामध्ये घालूया हा माल मसाला, काजू बदाम आणि मनुके, आणि ही आपली विलायची पावडर. आणि ही चांगली व्यवस्थित घालून घेऊया. विलायची पावडरमध्ये थोडीशी मी साखर घातली आहे, त्यामुळे ते पांढरं जास्त दिसत आहे. आणि आता हे थोडा वेळ झाकून ठेवायचं. बघू शकताय पातळ दिसत आहे पण नंतर घट्ट होतं हे. बघू शकताय 15 ते 20 मिनिटं झालेत आपल्या रव्याला आणि असा झाला आहे मऊ. मी हलवून हा माल मसाला रव्याचा मी ह्या ताटामध्ये काढून घेतला आहे. आणि आपण एक एक करून लाडू बांधून घेऊया. माझ्या एक हातामध्ये मोबाईल आहे आणि मी एका हाताने तुम्हाला करून दाखवते कसा लाडू वळत आहे बघा व्यवस्थित, एकदम छान. मी सांगितलेल्या पद्धतीने एकदा लाडू करून पहा, असे आपोआप एका हाताने लाडू वळतील ते. बघू शकताय लाडू तयार झालाय. काढून ठेवूया ह्याच्यामध्ये. एका हाताने वळले जाणारे लाडू आपले तयार झालेत. आपल्या गौरी गणपतीसाठी रेडी झालेत लाडू गऱ्याचे. असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मग दाखवते तुम्हाला लाडू कसा व्यवस्थित फुटतो. एकदम म्हातारा माणूस सहज खाऊ शकतो लाडू. असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.